नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव अजय संदीप तोरकर. मी विरगावमध्ये राहत असून माझा तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर आहे. गेले 4 ते 5 वर्ष झाले मी शेती करतो आहे. एक माझ्याकडे 10 एकर शेती आहे, त्यामध्ये 2 एकर माझी शेडनेट आहे. माझं जे काही 2 एकर शेडनेट होतं त्यामध्ये मी पहिल्यांदा काकडी हे पीक निवडलं. त्यानंतर मला 2 ते 3 वर्ष खूप चांगलं उत्पन्न भेटलं. त्यानंतर माझ्या शेडनेटमध्ये कालांतराने प्रॉब्लेम चालू झाले, जसे की कळे कमी लागणे, पानांवर टिपके येणे, पिवळे पाना, वाढ न होणे, अशा खूप सारे प्रॉब्लेम यायला लागले. त्याच्यानंतर मी भरपूर जणांना दाखवलं, पण मला काय त्याच्यावर पर्याय निघाला नाही. आणि नंतर मी काकडीची जी काही उपटून पाहिली एक झाड, तर त्याच्यात मला गाठी आढळल्या मुळांना. या सर्व समस्या चालू असताना आमच्या गावात एक कोर्टेवा कंपनीचे शेतकऱ्यांचं चर्चासत्र होतं. त्यामध्ये मी गेल्यानंतर तिथे माझी समस्या मांडली, तर त्यांनी मला असे सांगितले की या गाठी म्हणजे एक प्रकारचा निमोटेड आहे. तर त्या कंपनीचे जे काही प्रतिनिधी होते त्यांनी मला या समस्येवर सॅलिब्रो हे नावाचे औषध सुचवले. तर आम्ही एक 10 गुंठ्यावर त्याचा डेमो टाकला. जो काही आम्ही सेलिब्रोचा डेमो घेतला त्यामध्ये आम्ही 24 तास पहिल्यांदा 0.1 मिली प्रति आणि 200 मिली पाणी प्रति झाड दिले. माझा प्लॉट हा 85 दिवसाचा झाला आहे. त्यामध्ये मी जर पाहिले जिथे डेमो दिला होता तिथे, तर मुळ्यांना कुठल्याही प्रकारची गाठ आलेली नाही आणि पहिल्यासारखेच मला उत्पन्न मिळू लागले. आणि त्यामध्ये जी काही असणारी साईज, कळी आणि सेटिंग, त्यानंतर स्क्वार्चिंग वगैरे काहीच नाही. त्यानंतर जो काही शेंडा होता तो एकदम प्रॉपर चालला होता. इंटरनोल नोडमधले अंतर खूप छान होते आणि जे काही उत्पन्न होते माझे ते पहिल्यासारखेच पुन्हा चालू झाले होते. सॅलिब्रो या प्रॉडक्टचा मी रिझल्ट घेऊन खूप समाधानी आहे. यामुळे माझ्या पिकातील निमोटेडचे नियंत्रण हे 100% झाले, पण त्या मालाची माझ्या क्वालिटी आणि क्वांटिटी हे दोन्ही वाढले. आणि मी तरी पुढल्या पिकासाठी वापरणारच आहे, पण आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी देखील या पिकासाठी, आपल्या पिकासाठी वापरून पाहावे आणि चांगला रिझल्ट घेऊन पाहावा. मुळ्यांना मजबूत बनवतं, निमोटेडला दूर ठेवतं सॅलिब्रो.